मुंबईची जीवनवाहिनी असलेली लोकल रेल्वे पुन्हा एकदा अपघाताने हादरली आहे. मुंबई रेल्वे स्थानकाजवळ झालेल्या भीषण अपघातात सहा प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दहा जण जखमी झाले आहेत. या अपघाताने मुंबईकरांना मोठा धक्का बसला आहे. या अपघाताचे कारण अत्यंत धक्कादायक आणि रेल्वेच्या इतिहासातील कदाचित पहिलीच घटना आहे. परस्पर विरोधी दिशेने जाणाऱ्या लोकल रेल्वेतून प्रवाशांच्या बॅगा अडकल्याने हा भीषण अपघात घडला. या अपघातामुळे तेरा प्रवासी रेल्वेतून खाली पडले. रेल्वे ट्रॅकवर काही अंतरावर सहा प्रवाशांचे मृतदेह विखुरलेले आढळले. या अपघातामुळे मुंब्रा रेल्वे स्थानकावर एकच खळबळ उडाली. मृतांमध्ये एका जी आर पी सरकारी रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश असल्याने हळहळ व्यक्त होत आहे. अपघात घडताच प्रवाशांनी मदतीसाठी धाव घेतली. त्यांनी मृतकांना रेल्वे ट्रॅक बाहेर काढले. जखमी झालेल्या दहा प्रवाशांना तातडीने कळवा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेने मुंबईच्या लोकल प्रवासाची सुरक्षितता पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे. प्रवाशांच्या बॅग अडकून इतका भीषण अपघात होण्याची ही पहिलीच घटना असल्याने रेल्वे प्रशासनासमोर नवीन आव्हान उभे राहिले आहे.
तीन महिन्यापूर्वी तक्रार केली होती. तो ट जो कर्व आहे तो धोकादायक आहे, तिथे एक सिग्नल आहे तो धोकादायक आहे, याची माहिती आमच्या मुलांनी सतत दिली होती. आज जर आम्ही सांगतोय की इथे घटना घडू शकते तर तुम्ही त्याच्यावर उपाययोजना प्रशासनाने करायला हवी. म्हणून मी सकाळपासून म्हणतो की याला जबाबदार प्रशासन आहे आणि प्रशासनामुळेच ही घटना घडलेली आहे, याच लोकांवर कारवाई झाली पाहिजे.
सर, मुंबईत स्थानक देखील खचलेलं पाहायला मिळालं. ज्या ठिकाणी हा अपघात घडला त्यापासून काही अंतरावर स्थानक सुद्धा खचलेल्या अवस्थेत पाहायला मिळालं.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो की रेल्वेची परिस्थिती खूप वाईट आहे. आपल्या मुंबई रेल्वेकडनं फक्त पैसे जमा करायचे काम केलं जातं, त्याच्या व्यतिरिक्त लोकांना काही सुविधा दिली जात नाही आणि मग अशा घटना घडतात आणि अनेक लोकांना जीव द्यावे लागतात. आज एवढी मोठी घटना घडली आहे म्हणून तुम्ही सगळे आलात, नाहीतर रोज एक दोन लोक रेल्वेमध्ये पडून त्यांचा मृत्यू होत असतो. तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की रोज कोणाच्या ना कोणाच्या घरामध्ये असे अशी घटना घडते, त्यांच्या घरातला माणूस जातो आणि याला जबाबदार रेल्वे आहे. पण लोकांचा नाईलाज आहे, त्यांना रोज कामाला मुंबईला यावं लागतं, नाही तर घर चालणार नाही. आणि त्यांच्या त्याच कमजोरीचा फायदा रेल्वे प्रशासन घेते. हे कुठे जाणार, हे रेल्वेला येणारच आहेत अशी परिस्थिती आहे. अहो, आमच्या ठाणा सिटी स्टेशनची कॅपॅसिटी एक लाख लोकांची नाहीये, पण तिथनं दहा लाख लोक प्रवास करतात. म्हणजे दोन हजार मध्ये जर दोन लाख लोक प्रवास करत असतील तर दोन हजार पंचवीस मध्ये दहा लाख लोक प्रवास करतात. रेल्वे स्टेशन तेवढंच, प्लॅटफॉर्म तेवढेच, रेल्वेची संख्या तेवढीच, मग उरलेले आठ लाख लोक प्रवास कशी करणार? तर अशाच प्रकारे करणार ना.
सो जोपर्यंत या सगळ्यांची संख्या वाढली जात नाही तोपर्यंत एक तर तुम्ही तिकीट बंद करा, तुम्ही लोकांना ठरवून प्रवास करून द्या, नाहीतर असेच मृत्यू घडत राहणार.
तर आपण देखील गेल्या काही दिवसांपूर्वी ठाणे स्थानकाचा पाहणी दौरा केला होता, त्यावेळेस रेल्वे मास्टरांनी दुका.
मी दोन मी तुम्हाला सांगतो, दोन वर्षापूर्वी ते प्लॅटफॉर्मवर दोन वर्षापासून छतच नव्हतं, महिला पावसात तिथे भिजत उभं राहायच्या. आम्ही गेलो, आंदोलन केलं आणि आठ दिवसांनी त्या सगळं प्लॅटफॉर्म नीट करण्यात आलं. आता दरवेळेला आम्ही आंदोलनच करायची का?
सर, पंधरा डब्याचं देखील अ, दहा वेळेला सांगितलेलं आहे, मात्र पंधरा डब्याच्या ट्रेन देखील नाही आहेत, कारण यांचे प्लॅटफॉर्मच नाही.
प्लॅटफॉर्म छोटे आहेत यांचे. मी तुम्हाला सांगतो, यांनी फक्त पैसे कमवले, यांनी लोकांना सुविधाच दिलेली नाहीये. आज हे ठाणा स्टेशन आहे, तुम्ही जर बदलापूर अंबरनाथ या भागात गेलात ना, कळवा मुंब्रा बिमरा, तर तिथली परिस्थिती अजून भयानक आहे. मध्ये आमच्या राजू दादांनी एक फोटो ट्विट केला होता की अख्ख्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन मधनं चढता पण येत नव्हतं आणि बसता पण येत नव्हतं, फक्त ट्रेन येत जात होत्या आणि लोक अशीच मध्ये उभी होती.